वेळेस आणले दिवाळीसाठी लागणारे जे तोरणला जे लेसेस लागतात, आपल्याकडे सगळं स्टॉक अवेलेबल आहे फुल.
मध्ये हे बॉल्स आणि कॅप्स अवेलेबल आहेत बघा. यामध्ये गोल्डन मध्ये हे काही काही मणी, जसं हवं तसं मणीचं पाकिट इथं अवेलेबल. वुलन कशासाठी?
15 इंच झालं, ग्रीन, व्हाईट, ऑरेंज.
आकाश कंदील घरी बनवतात त्यांच्या.
छोट्या आसन बनवायला वगैरे ज्या अशा समस्या
Arti'sSpecial चॅनलमध्ये आज आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण raviwarpeth Pune येथे असलेल्या मनीष मार्केटमध्ये आलेलो आहोत आणि जिथे आपण mehatatraders या शॉपला भेट दिली आहे. पूर्ण लोकेशन मी दाखवत आहे. इथे तुम्हाला काय काय खरेदी करता येणार आहे. आकाश कंदीला लागणारं रॉ मटेरियल, तोरणासाठी लागणारं रॉ मटेरियल, याच प्रकारे तुम्हाला लोकरमध्ये जी रांगोळी बनवतो त्यासाठी लागणारं सर्व प्रकारचं रॉ मटेरियल आणि तोरणांमधली वेगवेगळी व्हरायटी, पॅचेस आणि लेसेस ही सर्व कव्हर करता येणार आहे फक्त आणि फक्त mehatatraders यांच्या होलसेल शॉपमध्ये, जे 40 वर्ष जुनं शॉप आहे आणि जिथे तुम्हाला असंख्य पॅटर्नची व्हरायटी एकाच छताखाली उपलब्ध राहणार आहे. झटपट बघूया दिवाळीसाठी काय काय व्हरायटी आली आहे ती.
करतोय आपण. यावेळेस आणले दिवाळीसाठी लागणारे जे तोरणला जे लेसेस लागतात या टाईपमधल्या, ज्याने तुम्ही तोरण वगैरे बनवू शकतात ते वाले लेसेस आहेत. यामध्ये तुम्ही बघू शकता आपल्याकडे प्रचंड व्हरायटी अँड डिझाईन्स अवेलेबल आहेत. या व्यतिरिक्त अजून सुद्धा डिझाईन्स अवेलेबल आहेत. त्याचसोबत लागणारे जे MDF cutouts असतात सगळे, हत्तीच्या, याच्या, गाईच्या, कमळाच्या, ते सगळे अवेलेबल आहेत. प्लस मल्टी कलरचे जे पॅचेस लागतात आपल्याला तोरणला, त्यात सुद्धा आपल्याकडे व्हरायटीज अवेलेबल आहेत सगळ्या. यात तुम्हाला सगळे साईजेस, शेप्स मिळतील. यात तुम्हाला EV लाईटचे पॅचेस, कमळचे पॅचेस ते सुद्धा ऑप्शन्स अवेलेबल मिळतील आणि तोरणला लागणारे लटकन सुद्धा अवेलेबल आहे,
ओके,
जे खाली हँगिंगला वगैरे लावतात तसे. दिवस 3 दिवस लागोपाठ येतो, कधी कधी 3 दिवस.
तर आपण आलेलो आहोत इथं mehatatraders च्या वुलन सेक्शनला. भैया, हे वुलन कशासाठी यूज होतात?
हे रंगोलीसाठी.
रांगोळीसाठी. आणि आता सध्या खूप मागणी आहे याला. यामध्ये सध्या आपल्याकडे मी तर पाहते तर 7-8 कलर अवेलेबल आहेत. क्वांटिटी घेणं मात्र गरजेचं राहणार आहे. यासोबत अजून काय काय लागतं मैत्रिणींना ज्यांना नवीन सुरू करायचं असेल तर? वुलन गन लागते.
इसमें गन है,
गन स्टिक्स में काय काय क्वालिटी असते?
सिबरे का है, क्राउन का और जेंट्स है।
अच्छा, म्हणजे या 3 कंपनी आपल्याकडे अवेलेबल आहेत. तुम्ही जी वापरता ती घेऊ शकता आणि प्रत्येकाचे रेट वेगवेगळे असणार आहे. एका पॅकेटमध्ये 36 स्टिक्स आहेत आणि हा अख्खं पाकिट घेणं गरजेचं राहणार आहे, सिंगल मिळणार नाही.
36 पीस।
यामध्ये हे बॉल्स आणि कॅप्स अवेलेबल आहेत बघा. यामध्ये सायझेस अवेलेबल आहेत, कलर रेंज अवेलेबल आहे, पॅटर्न एका यामध्ये जेवढे आहेत तेवढे घेणं गरजेचं राहील. सिंगल वगैरे तोडून मिळणार नाहीये. मागं लेसची व्हरायटी आहे, इथं क्लायंट चालू आहेत. आणि इथे पण बघा ह्या रिंग पण लागतात तोरणामध्ये, हे असे बॉल्स लागतात.
आधा इंच दिया हाँ, इनका ही फोन आया था तो
यामध्ये हा स्क्वेअर शेपमध्ये पण व्हरायटी आहे. स्क्वेअर शेपमध्ये यामध्ये कलर रेंज कितना रहता है? किती कलर असतात ह्याच्यामध्ये?
यात तुम्हाला 6 ते 8 कलरची रेंज मिळेल.
अच्छा, 6 ते 8 कलर प्रत्येक शेपमध्ये, स्क्वेअरमध्ये आणि गोलमध्ये पण. आणि फक्त गोल्डनमध्ये हे काही काही मणींच्या जागी मध्ये डिवायडर म्हणून यूज केला जातो. मण्यांमध्ये पण आपल्याकडे कलर रेंज सगळे आहेत, म्हणजे तुम्हाला जसं हवं तसं मणीचं पाकिट इथं अवेलेबल आहे. गोल्डन सिल्वरमध्ये हे चपटे मणी आहेत जे ग्लू गननी स्टिक करू शकता. यामध्ये तुम्हाला गहू मणी सुद्धा अवेलेबल आहे बघा इथे, हे गोल्डन वाले असे मणी सुद्धा आपल्याला इथं उपलब्ध आहेत. कॅन्डल होल्डर बनवायचा असेल तर तुम्हाला या चकतीचा वापर होतो.
300 रुपया लेस है वैसा पूरा.
यामध्ये आपल्याकडे शेप पण अवेलेबल आहे आणि अख्खं पाकिट घेणं गरजेचं राहील.
हाँ, आपको जितना चाहिए वो कट करना पड़ेगा कड़ी से.
आणि हे पण इथं,
कॅन्डल नाही, हे आहे, पण हे इथे भेटून जाईल.
हाँ, मिल जाएगा ये तो.
आणि हे बघा अशा प्रकारे हे कॅन्डल होल्डर असतो आणि यासाठी लागणारे कॅन्डल आपल्याकडे अवेलेबल आहेत. म्हणजे तुम्ही डायरेक्ट हे स्टिक करून पण काम करू शकता आणि
100 रुपये 50 पीस, जास्त वेळ चालणार आहेत.
इसमें भी साइज आता है, 400 वाला भी आता है, 400 से स्टार्ट होते हैं.
क्वांटिटी घेणं पण. हे आपण दिवाळीसाठी पण आणलेत ना, दिवाळीसाठी तुम्ही क्वांटिटीमध्ये हे घेऊन जाऊ शकता आपल्या इथून.
येस, दिवाळीचं
आणि हे असे होल्डर तुम्ही बनवू शकणार आहे. यामध्ये कॅन्डल्स याच्यावर स्टिक करायचं असं आणि तुम्ही मणी वगैरे लावून काम करू शकता. कॅन्डल होल्डरसाठी तुम्हाला बघा अशा प्रकारे हे स्क्वेअर कॅन्डल होल्डरसाठी तुम्ही यूज करू शकता. मिररचा तुम्ही कुठं कुठं उपयोग करू शकता. अशा प्रकारे तोरणामध्ये तुम्हाला लागणारी ही व्हरायटी आहे. शेप्स आहेत, सायझेस अवेलेबल आहेत. हे सगळे सायझेस तुम्हाला उपयोगी पडणार आहे. आता वसुबारस वगैरे येतात तर तुम्ही असे तोरण बनवू शकणार आहे. कमळामध्ये आपल्याकडे सगळे सायझेस आहेत. इथे एलिफंट पण आहे. लक्ष्मीपूजनला कसं गजलक्ष्मी पूजली जाते म्हणून एलिफंट पॅच तुम्हाला इथं यूज होतील. आणि पॅचचे साईज प्रत्येकाचे वेगवेगळे आहेत, त्याप्रमाणे रेट आहेत. त्यामुळे मी इथं रेट तुम्हाला दाखवले नाही आहे. तुम्हाला यासाठी व्हिडिओ चालू असताना स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करायचा आहे. मोर सुद्धा आपल्याला आहे बघा या पॅचेसमध्ये. दिवाळीसाठी तुम्ही जर तोरण बनवत असाल तर अशा प्रकारे तुम्हाला बघा ही पट्टी आहे. तोरण बनवण्यासाठी तुम्ही याचा वापर करू शकता.
कलर गोटामध्ये सुद्धा मिळते त्याच्यात.
यामध्ये तुम्हाला अशा पद्धतीचे पण आहे. म्हणजे हे डायरेक्ट तुम्हाला असं दरवाजेला लावायचं आहे आणि याला तुम्हाला डिझाईन करता येणार आहे. रेडीमेड असणार आहे, त्यामुळे काम सोपं होईल. कारण की आता दिवाळी आली तोंडावर आणि वेळ कमी राहिलेला आहे, तर तुम्हाला ह्याचा वापर करून तुम्हाला छान छान तोरण बनवता येणार आहे. आणि हे ट्रेंडिंग तोरण आहे आणि खूप कॉस्टली विकता येतात, कारण की पॅटर्न खूप सुरेख दिसतो. यामध्ये तुम्हाला अशा रिंग्स पण आहेत बघा डेकोरेशनसाठी, जे तुम्ही दिवाळीमध्ये कॅन्डल होल्डर किंवा तुम्ही असं काही करू शकता.
कौन सा?
एकदम छान आहे हे पॅटर्न.
150 का 10 पीस.
यामध्ये पण सायझेस अवेलेबल आहेत आपल्याकडे अशा पद्धतीने.
मीडियम वाला आएगा आपको 200 का 10 पीस.
यामध्ये आपल्याकडे 3 सायझेस अवेलेबल आहे. ही मोठी साईज, पूर्ण साईज घ्या, ही मोठी साईज, ही मीडियम आणि ही छोटी. तर तुम्ही सगळीकडे बऱ्याच ठिकाणी याचा वापर करू शकता. भरपूर गर्दी आहे. येणाऱ्या दिवाळीची खरेदी लवकर करा, कारण की सण भराभरा येतात. दसऱ्यानंतर अवघ्या 20 दिवसात दिवाळी येणार आहे. तर तुम्हाला हे बऱ्याच ठिकाणी ग्लूगनचा वापर केला जात नाही. अशा वेळेस तुम्हाला अशा प्रकारे ग्लू लागतं, फॅब्रिक ग्लू. यामध्ये पण आपल्याकडे सर्व सायझेस अवेलेबल आहेत तुमच्या मागणीनुसार आणि याची प्राइस होलसेलमध्ये खूप कमी येते. फुलांची रांगोळी बनवत असाल तर तुम्हाला रेक्झिन वापरतात खूप जणी. तर रेक्झिन वापरलं तर तुमची रांगोळी तुम्हाला जरा हेवी रेंजमध्ये विकावी लागते, कारण रेक्झिन जातं महाग. म्हणून तुम्हाला हे जे वॉटरप्रूफ कॅनव्हास आहे हा वापरला तर तुमची रांगोळी विक्री करताना तुम्हाला अगदी स्वस्त आणि मस्त विकता येणार आहे आणि वॉटरप्रूफ आहे, ज्यामुळे तुमचं काम सोयीस्कर होणार आहे आणि हे कडक असतं. त्यामुळे जे रेक्झिन तुम्हाला मदत करतं चिटकवताना, तेच तुम्हाला कॅनव्हास पण मदत करणार आहे. त्यामुळे तुमची रांगोळी जास्त मार्जिनमध्ये तुम्हाला विकता येणार आहे. तुम्हाला जर प्रीमियम क्वालिटीचे तोरण बनवायचे असेल तर त्यासाठी तुम्हाला अशा प्रकारचे सुंदर पॅचेस वापरावे लागतात, ज्यामध्ये तुम्हाला सर्व सायझेस येतात.
बंडल आएगा
आता हा पॅच आणि ह्या पॅचमध्ये बघा डिझाईन सेम आहे पण साईज वेगवेगळी आहे.
100 या 50 मीटर का बंडल आएगा.
यामध्ये आपल्याकडे असे कमळाचे पॅचेस सुद्धा अवेलेबल आहे आणि कलर सुद्धा आहे.
कलर्स मिळतील यामध्ये सगळे.
पाकिट टू पाकिट घेणं गरजेचं राहणार आहे, सिंगल काही मिळणार नाहीये. यानंतर हे काचेचे आहेत.
काचेचे आहेत हे.
तर यामध्ये तुम्हाला दुसरा पॅटर्न मिळतो, तो प्लास्टिकचा असतो. मार्केटमध्ये तो स्वस्त मिळणार, परंतु आपल्या इथं तुम्हाला काचच मिळणार, क्वालिटी बेस्ट असणार आहे, ज्यामुळे तुमचं जे कॅन्डल तुम्ही बनवणार ते किंवा तुमचं तोरण क्वालिटी बेस्ट दिसणार आहे.
तोरणला म्हणा, हँगिंग्स, कंदील सगळ्यांकडे यूज करतात.
कंदीलला सुद्धा तुम्ही वापरू शकता, म्हणजे याचा वापर तुम्ही जिथं हवा तिथं करू शकणार आहे. यामध्ये रोज गोल्ड आणि रेग्युलर मिरर कलर आणि गोल्डन कलर असे 3 कलर अवेलेबल आहे. पॅचेसमध्ये पण तुम्हाला असे पॅचेसमध्ये सायझेस आणि कलर रेंज अवेलेबल राहणार आहे. तर जर तुम्हाला मिरर खूप महाग जात असेल आणि तुम्हाला लो प्राईजमध्ये तुमचं तोरण बनवायचं असेल तर किंवा तोरण किंवा माळा बनवायची असेल तर तुम्ही अशा प्रकारचं प्लास्टिकमधल्या मिररचा वापर करू शकतो. टिकली म्हणतात ना सर याला?
येस, हे टिकली आहेत प्लास्टिक.
याला टिकली म्हणतात. यामध्ये पण आपल्याकडे सायझेस आणि कलर रेंज अवेलेबल आहेत.
आपल्याकडे तुम्हाला वेल्वेटमध्ये, सिल्क बेसमध्ये, ऑर्गॅन्झा बेसमध्ये, नवरात्री थीममध्ये, यामध्ये सगळ्या गोल्ड, सिल्वर या सगळ्यांमध्ये तुम्हाला व्हरायटीज, क्वालिटी आणि क्वांटिटी ऑलवेज उपलब्ध मिळेल.
शूट करत असताना या दीदी मला दिसल्या तर म्हटलं चला थोडंसं त्यांच्यासोबत बोलूया, कारण की त्यांची भाषा मला आकर्षित केली.
पत्ती डायरेक्ट बोलो, क्रीम कलर है उसमें,
दीदी तुम्ही नक्की कुठून आहात आणि काय खरेदी करताय आपल्या इथे?
Actually I am from
cream
And I have come to take my Akash Kandil stuff. So last year when I was studying over here, I came to know about this stuff, and I came to know about this shop as well, where people guided me, and then I get it at the wholesale market where I don't even get it at Goa.
पट्टी
So for example, if I'm buying something for 120 rupees over here and there I'll get it for 200. So it's a vast difference. So this is far better for me to come here and visit it once a year. Working with them, I have worked last year as well, and it's very nice. It's perfect. Whenever I think about buying something, I directly come to this shop. I tell them whatever I want and then take it away. So no problem with any quality or any stuff, and they are very friendly and they are kind as well.
Thank you. काय सांगताल आपल्या बाकीच्या फॅमिली मेंबरला?
I would say just come and visit. It's really good when you know Goans or somewhere else out of Maharashtra. I would say if people want to do something handmade, they can come visit the shop. It's really nice.
Thank you, thank you. पुढच्या सेक्शनला आलेलो आहोत. सर, इथं काय दाखवणार आहे आपण?
15 इंच झालर डन, 10 इंच झालर डन, 5 इंच झालर डन, 3 इंच झालर डन. झालरमध्ये colour blue, yellow, red, green, white, orange, all stock ready. कुठं मिळणार? फक्त आपल्या दुकानात, mehatatraders.
सर, आता सगळेजण विचारतील रेट का सांगितले नाहीत, तर रेट काय असणार आहेत?
रेट तुम्हाला अगदी स्वस्तात स्वस्त मिळेल, त्यात बेफिकर राहा. साईज जर आम्ही 3 इंच सांगितली, गॅरंटी 3 इंच राहील. मीटर जर आम्ही 15 मीटर सांगितलं, गॅरंटी 15 मीटर राहील. रेट तुम्ही इथं या, आम्ही तुम्हाला रेट देऊ, खात्री आमची.
ज्या माझ्या मैत्रिणी कंदील, आकाश कंदील घरी बनवतात त्यांच्यासाठी हा काय पॅटर्न आहे सर?
हा जूट कंदील बनवायला जो वापरला जातो, कडक येतो हा जूट.
जूट मधला. ओके,
हा जूट सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे, जाळीचा जूट.
जाळीचा हा वाला. क्वांटिटी तुम्हाला होलसेल घेणं गरजेचं राहणार आहे.
येस, तागे टू तागेच येतील तुम्हाला. माझ्याकडे वेल्वेट सुद्धा मिळेल, हे सुद्धा तागे टू तागेच येतील
वेल्वेटमध्ये तुम्हाला जर वस्त्र बनवत असाल तुम्ही, खास आता दिवाळी येणार आहे तर दिवाळीसाठी यामध्ये कलर रेंज अवेलेबल राहणार आहे. क्वालिटी बेस्ट असणार आहे. बंडल टू बंडल घेणं गरजेचं राहील.
100%. ही झालरची लेस प्युअर जरीमध्ये, कसबमध्ये, नीम जरी म्हणतो आपण, यात तुम्हाला माझ्याकडे सगळे साईजेस रेडी मिळतील इन स्टॉक ऑलवेज.
क्वांटिटी हवी तेवढी घेता येणार आहे.
क्वांटिटी सुद्धा आहे, कलर सुद्धा आहे आणि सगळं क्वांटिटी रेडी माल आहे आपल्याकडे. त्याची फुलं जे की तुम्ही डेकोरेशनला यूज करू शकता, कंदिलासाठी, आसनसाठी, तोरणसाठी हे सुद्धा मिळतील.
ओके,
यात तुम्हाला सगळे साईज, शेड, यात क्वांटिटीमध्ये माल आपल्याकडे रेडी मिळणार तुम्हाला. कंदीलला लागणारे हे असे साधीवाली लेस सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. यात सुद्धा तुम्हाला सगळे कलर उपलब्ध मिळतील. त्या व्यतिरिक्त आपल्या ज्या चायना लेस आपण म्हणतो, यात सुद्धा आपल्याकडे तुम्हाला डिझाईन्स आणि क्वांटिटी रेडी अवेलेबल आहे. यात तुम्हाला असे मल्टी कलर्डमध्ये पाहिजे तर हे सुद्धा ऑप्शन्स अवेलेबल आहेत आपल्याकडे. छोट्या आसन बनवायला वगैरे ज्या अशा समोसाच्या लेस किंवा बारीक लेस आहे हे अवेलेबल आहेत. गोल्डनमध्ये जर लेस लागत असतील हे सुद्धा अवेलेबल आहे. यात तुम्हाला स्वस्तिक पाहिजे, स्वस्तिक अवेलेबल आहे. डिझाईन्सची भरमार आहे आपल्याकडे पूर्ण आणि सगळ्यांमध्ये क्वांटिटी स्टॉक रेडी राहतो ऑलवेज.
फक्त होलसेल खरेदीसाठी परत एकदा सांगते, हवी तेवढी खरेदी करू शकता. पुण्यात सगळ्यात स्वस्त होलसेल दुकान mehatatraders यांच्या इथे तुम्हाला सर्व प्रकारचे लेसेस.
30 रुपये बंडल पासनं क्वालिटी व्हरायटी यात सुरू आहे.
वाव, सुंदर.
गोंडेवाली लेस. पारंपरिक कंदीलला जर तुम्हाला लागत असेल पैठणी, तर पैठणीमध्ये सुद्धा आपल्याकडे सगळा स्टॉक अवेलेबल आहे, फुल कलर्स अवेलेबल आहेत. आणि यात नवीन इंट्रोडक्शन म्हणजे आपल्याकडे आता मोर डिझाईन सुद्धा उपलब्ध झाली आहे, आपल्याकडे अवेलेबल आहेत, जे की तुम्ही कंदील आणि डेकोरेशनला यूज करू शकता.
वाव, आणि स्वस्त आणि मस्त पडतात.
स्वस्तात मस्त पडतात या सगळ्या. अगदी 30-40 रुपयामध्ये सुद्धा आपल्याकडे लेसचे बंडल उपलब्ध आहे. तुम्ही जसं बघू शकता, रेग्युलर रोज पार्सल टू पार्सल माल येतोय जातोय, क्वांटिटीमध्ये उपलब्ध आहे. टोटल मटेरियल आपल्याकडे होलसेल भावात होलसेलमध्ये उपलब्ध आहे. झेंडूच्या लढ्या सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. यात सुद्धा सगळे कलर आणि रेडी स्टॉक आपल्याकडे आहे, जसे तुम्ही बघू शकता. आणि जे गोंडे लागतात त्यात सुद्धा आपल्याकडे सगळी व्हरायटी आणि कलर ऑप्शन्स अवेलेबल आहेत. वर सगळा स्टॉक लावलेला आहे आपल्याकडे.
लवकरात लवकर शॉपला भेट द्यायची आहे येणाऱ्या दिवाळीची खरेदी करण्यासाठी, फक्त आणि फक्त mehatatraders यांच्या इथेच.